शेतकरी बंधूंनो नमस्कार. माझी ओळख तुम्हाला माहितीच आहे. मी कृषी सल्लागार कृष्णा मधुकर आवारे आज तुमच्या या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्या वातावरणात असलेली जे काही नायट्रोजनचे प्रमाण वाढलेले आहे, त्याचप्रमाणे सतत पाऊस चालू आहे आणि अशा पावसामध्ये मोठ्या प्रमाणात कुजीच्या समस्या दिसत आहे. या कुजीच्या समस्यांवरती जर लवकरात लवकर आपण निरसन केलं नाही किंवा लवकरात लवकर एखादी फवारणी घेतली नाही तर निश्चितच प्रमाणे या समस्यांना मोठ्या प्रमाणात आपल्याला तोंड द्यायला लागते. तर अशा समस्या आपल्या टोमॅटो पिकामध्ये असतील तर जे काही मी पुढचे स्प्रे मॅनेजमेंट सांगणार आहे त्याचा निश्चित वापर करा तुम्ही, जेणेकरून आपल्या फुलांची संख्या सुरुवातीच्या काळामध्ये लागलेल्या फुलांची संख्या कुठेतरी आपल्याला थांबवता येईल. पण प्लॉटची परिस्थिती बघून घेऊ. पूर्णपणे माझ्या कन्सल्टन्सीखाली हा प्लॉट चालू आहे. माझी ओळख तुम्हाला माहितीच आहे, पुन्हा एकदा करून देतो. मी कृष्णा मधुकर आवारे. चला करूया सुरुवात आजच्या प्रवासाला. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला टोमॅटोची सेटिंग दिसते, अतिशय उत्कृष्ट प्रमाणात सेटिंग झालेली. पूर्णपणे प्लॉटची परिस्थिती बघून घ्या. प्लॉटची परिस्थिती आपल्याला डोळ्यांनी दिसते. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला सुरुवातीला जर ज्यावेळेस पहिली फुलकळी डोकवेल अशा वेळेस तिथे शंभर टक्के आपल्याला कॅल्शियमचा वापर करणं गरजेचं आहे. उत्कृष्ट फुलधारणा होण्यासाठी, उत्कृष्ट गर्भधारणा होण्यासाठी तुमचं कॅल्शियम अतिशय उत्कृष्ट असं मदत करत असतं. त्यामुळे तुम्हाला पहिली फुलकळी कुठेतरी डोकावल्यानंतर निश्चितचपणे तुम्हाला कॅल्शियमचा स्प्रे, कॅल्शियमची फवारणी किंवा कॅल्शियम ड्रीपद्वारे देणं फार गरजेचं आहे. सुरुवातीच्या काळामध्ये जर तुम्ही कॅल्शियम देत असाल तर हरकत नाही. कॅल्शियम नायट्रेट आणि झिरो झिरो पन्नास या दोघांचा एकत्रित वापर करा. तुमचं जे काही कॅल्शियम नायट्रेट फॉर्ममधलं आहे, नायट्रोजन कुठेतरी दाबून धरून तुमचा फक्त कॅल्शियम अपटेकमध्ये झाड एकदम व्यवस्थित अशी मदत करेल. त्यानंतर जर फुलधारणा दिसते, प्लॉटवरती फुलधारणा मोठ्या प्रमाणात आहे पण कुजीच्या समस्या वाढत आहे, तर अशा कु कुजीच्या समस्या थांबवण्यासाठी तुम्हाला ऑर्चर्ड क्रॉप सायन्सचे प्रोसिल किंवा आनंद ॲग्रोक्युअलचे स्केलअप या दोन्हीपैकी कुठलंही घ्या, पण प्रमाण लक्षात राहू द्या. दोघांचंही प्रमाण दीडशे मिली हे आहे. तुम्हाला दोनशे लिटर पाण्यासाठी दीडशे मिली प्रोसीड किंवा स्केलअप दोन्हीपैकी कुठलंही घ्या. त्यामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे चिलेटेड कॅल्शियम दोनशे, बोरान शंभर, रोको अडीचशे याप्रमाणे फवारणी घ्या. तुमची दांड्याची कूज, दांड्यापासून कूज होते ती लगेच कुठेतरी थांबण्यात तुम्हाला मदत होईल. त्यानंतर पुढची फवारणी, माझ्या टोमॅटो पिकामध्ये सर झाडाची फक्त हाईट वाढून गेलेली आहे, कुठल्याही प्रकारची मला फुलधारणा दिसत नाही. अशी फुलधारणा वाढवण्यासाठी आपल्याला शंभर टक्के तिथे प्लॅनोफिक्स पंधरा मिली दोनशे लिटर पाण्यासाठी, त्यामध्ये घ्यायचं तुम्हाला तेरा झिरो पंचेचाळीस तीनशे ग्रॅम, बोरॉन घ्यायचं आहे शंभर, याप्रमाणे फवारणी घ्या, जेणेकरून तुमची कुठेतरी थांबलेली कु थांबलेली फुलकळी निघण्याची स्टेज किंवा जेणेकरून कुठेतरी तुमची जेणेकरून तुमची कुठेतरी झाडामध्ये असलेली हार्मोन्स इनबॅलन्सिंग यामुळे फुलकळी निघत नसते. प्लॅनोफिक्स तुमची हार्मोन बॅलन्सिंग किंवा दोन दिवस झाड थांबून आवश्यक असणारे हार्मो हार्मोन्स बॉडी पार्टला प्रोव्हाइड करून निश्चितच फुलधारणा चांगली करणार आहे. त्यानंतर सर अजून माझी समस्या अशी आहे की फुलधारणा झालेली आहे, फुलाची संख्या चांगली आहे किंवा फुलधारणा झालेली आहे, मात्र तिची जी काही सेटिंग आहे तशी तशीच लटकून दिसते. अशी लटकलेली सेटिंग पूर्णपणे लागण्यासाठी किंवा आठ दिवस झाले माझं फुल जसं तसंच दिसतं आहे त्या स्टेजमध्ये आहे, कुठल्याही प्रकारची झाडामध्ये कुठल्याही प्रकारची झाडामध्ये मला सेटिंग दिसत नाही किंवा झालेली सेटिंग ही निश्चितच आहे तशीच दिसते. यावेळेस तुम्हाला काय घ्यायचं आहे की सुपरशक्ती कंबाईन किंवा डायमोरसारखा घटक देणं फार गरजेचं आहे, जेणेकरून तुमच्या झाडाची जी काही हार्मोन्स लेवल आहे ती थोडी हाय होऊन लवकर सेटिंग होईल. त्यामध्ये तुम्हाला स्प्रे सुपरशक्ती कंबाईन घ्यायचं आहे दोनशे लिटर पाण्यासाठी पंच्याहत्तर मिली, त्यामध्ये घ्यायचं आहे झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम आणि बुरशीनाशक रोको घ्या, अँट्राकॉल घ्या, बावीस घ्या, कॉन्टॅक्ट बेसिसवरचं कुठलंही बुरशीनाशक घेऊ शकता, फक्त हाय मॉलिक्युलचं बुरशीनाशक घेऊ नका. त्यानंतर पुढे बघून घेऊ, शेत मनामध्ये अशी कुठलीही शंका येत नाही असा प्लॉट आहे आपला. प्लॉटची परिस्थिती बघा, आज जर पावसाची जर परिस्थिती बघितली शेतकरी मित्रांनो तर भरमसाठ पाऊस चालू आहे. साधारणपणे आज सहा ते सात दिवस झालेले, मात्र फुलधारणाचा आपला फ्लावरिंग पॅचिंगचा पिरियड आलेला आहे, पण कुठेही तुम्हाला कूज वगैरे गळ वगैरे दिसणार नाही. तुम्हाला कुठलीही जी काही न्यूट्रिशन डिफिशियन्सी ती पण कुठेही दिसणार नाही, कुजेसच्या समस्या देखील कुठेही दिसणार नाही, हे लक्षात घ्या. सेटिंग बघा, आता शेजारचं झाड छोटं आहे त्यामुळे इथे निश्चितच लक्षात येणार आहे. सेटिंग बघा, प्रायमरी सेटिंग जी आहे अतिशय उत्कृष्ट झालेली आहे, तुमच्या लक्षात येईल. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे लीप मार्जिन बघा, मोठमोठा लीप आहे, अक्षरशः पान जर हातात जर घेतलं तर जे काही झाडाचं पाणी ते जर बोटापासून धरलं तर कोपरापर्यंत येते डायरेक्ट, अशी लीफ मार्जिन आहे. शेतकरी मित्रांनो, वीस अठ्ठेचाळीसचा प्लॉट आहे. समस्या व्हरायटीमध्ये भरपूर आहे, पण समस्यांना निरसन करणं आपलं काम आहे. व्हरायटीमध्ये प्रत्येक व्हरायटीमध्ये किंवा प्रत्येक प्लांटमध्ये कुठल्याही क्रॉप आहे त्या क्रॉपमध्ये समस्या निश्चितच असतात, पण त्या समस्यांना तोंड कसं द्यायचं हे आपल्या हातात आहे. जर ही कूज होणार असती तर तुम्हाला निश्चितचपणे याची हे दिसली असती.